अरे, काल कुठे गेला होता तू?
भावाच्या सासरवाडीला गेलतो.
अच्छा.
तिथं बी एक अडचण आली.
आता तिथं काय अडचण आली?
संध्याकाळी सगळ्यांना झोपायच्या टायमाला गुड नाईट म्हणलो.
हा, मग काय आलं?
त्या भावाच्या सासऱ्याने ऐकलं.
हा, मग?
ते म्हणले, लहान जावई बी भेटला आता.
काठीनं गोंगड घेऊन द्या किर. अय, काय आलं?
मा मन तुटलं राव.
कस काय रे?
काल दवाखान्यात ऍडमिट होतो.
हा, मग?
तिथं माझ्या शेजारी एक पोरगी ऍडमिट होती.
हा, मग काय झालं?
ती मला लय आवडली.
हा, मग?
हा हा, काय मला नंतर काय आलं?
काय कळलं?
ती डेड बॉडी होती. अत्तर की बाटली पत्थर पे फोडो, तेरे मिली तर घरवाल छोडो का बोले का.
दादा, चिचगावला कोणता रस्ता जातो?
पहिले मला हे सांगा, तुमचं हेल्मेट कुठे? हा, पुढे जाऊन तुम्हाला पोलिसांनी धरलं, मग फाईन लावलं, मग काय करायचं? ते जाऊन द्या, पुढे जाऊन ऍक्सिडेंट झाला, मेले बिले तर तुमच्या घरच्याला कोण सांभाळीन? हे देशाने नियम कायला बनवलेत? जरा नियम पाळायचे शिका.
हरामखोर.
ऋषार, तू आता लग्न कर ना.
आपल्याला नाही करायचं लग्न बिग्न, उगाच वैताग. लग्न म्हणजे वाटोळच भो, पोरगीच द्याय ना कोणी.
पोरांनो, आयुष्यात असे कामं करा की जेणेकरून तुमचे नाव पेपरमध्ये आले पाहिजे, लोकांनी तुमचे पोस्टर भिंतीवर लावले पाहिजे.
देखो अब मैं क्या करता हूँ.
बालका, तुझ्या कुंडलीत खूप पैसा आहे.
हो सर, एवढे कुंडलीतून 5000 रुपये काढून द्या ना माई.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
काय रे?
हे मला वाचता ना एवढं वाचून दाखव.
एक वर्षापासून माझं शेजारणी सोबत लफडे, पण ते अजून माझ्या बायकोला माहित नाही.
आता हे ऐका.
एक वर्षापासून माझं शेजारणी सोबत लफडे, पण ते अजून माझ्या बायकोला माहित नाही.
500 रुपये दे, नाही तर वहिनीला ऐकीन.
माझ्या काळजाची तार आज छेडली.
अय, इथे का बसला? मी घाबरलो ना किती.
अरे, जत्राला गेलतो, तिथे एक घोटाळा झाला.
काय घोटाळा झाला?
तिथं मी फुग्याला बलून म्हणलो.
हा, मग म्हणलं म्हणून काय झालं?
ते दोन पोरीने ऐकलं.
ऐकलं म्हणून काय झालं मग?
एकीने नस कापून घेतली, दुसरी म्हणती, माझ्यासोबत लग्न कर, नाही तर उन्हात उभा राहून जीव देईन.
ओ दुकानदार, हवा भरायची होती. ओ पंचरवाले, इकडे या बरं. पहा बरं, किती का हवा भरायची ते.
भरा, अजून भरा.
पहा बरं.
अजून थोडी भरा. लाव साईडला, टूप टाकावं लागन.
हो भाऊ, काहीतरी खायला द्या राव, पोटा पाण्यासाठी द्या काहीतरी.
काय घ्यायचंय ते तुला साहेबाकडून घे आणि चप्पल बाहेर सोडून जा, आत्ताच फरशी पुसलेली.
हो साहेब, काहीतरी द्या ना पोटा पाण्यापुरतं खायला.
काही नाही इथं, पळ.